तर मंडळी, मी आकाश जाधव, ह्या ब्लॉगमध्ये मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आणि आता हापूसचे आपण आंबे खातोच बरेचसे, पण आता माझ्याकडे जी साईज आहे ती एकदम छोटी आहे, त्याला आपण बिटकी म्हणतो आणि हापूसच आहेत ते. तर मी तुम्हाला दाखवतो, म्हणजे ऑलरेडी माझ्याकडे आहेत पेट्या. बघा, यामध्ये हापूस एक एक डझन आहेत मोठे, पण हे जे आहेत ना, हे आहेत आपले छोटे बिटकी आणि यांची चव एक नंबर आहे, वास पण मजबूत येतोय. हे बघा, एक नंबर. ती साईजच बघा केवढीशी आहे ती. आणि हा पिकला आहे. यांना ही पेटी उघडली ना मी, एवढा वास सुटला ना, अख्खा घरभर वास होता याचा. हे बघा किती छोटे छोटे आंबे आहेत आणि याला स्मेल एवढा सुटला आहे ना, तो तुम्हाला फोनमधून येणार नाही, तो मलाच येतोय. हा बघा, आता मी तुम्हाला एक कापून दाखवतो. चला आपण आतमध्ये किचनमध्ये जाऊन जरा हा कापून बघूया आणि कशी टेस्ट आहे ती बघूया. चला बघा, आईने इकडे कापायला घेतलेला आहे, बघूया. वाव, बघू शकता तुम्ही, हा आंबा एकदम पिकलेला आहे, रसाळ. हा बघा, जरा पण काय डाग नाही, काय नाही. हा बघा दुसरा पीस सुद्धा. वाव, काय स्वर्ग सुख आहे हे. आणि आता मी हे दोन्ही पण आंबे रेमटवणार आहे. आई एक एक पीस इथे ठेवत आहे. थांबा, आधी आपण इथेच ठेवूया. हे बघा. तर मंडळी, हा बघा, हाच तो खजाना, तुम्ही बघू शकता पुन्हा एकदा. हे बघा, आणि या खजान्यातला हा पीस तो आता मी एक खाणार आहे. हे बघा, तर आपण टेस्ट करूया. हम्म, एक नंबर गोड. देवगडच्या आंब्याची ना चवच भारी असते. तुम्ही बाकी कोणते कोणते ते आंबे खावा, पण देवगडचा आंबा ना एक नंबर. हा बघा, तुम्ही पीस बघू शकता केवढे आंबा, म्हणजे तुम्हाला खरं सांगतो, म्हणजे साईज बघा या आंब्यांची केवढीशी आहे ती. लोकांना वाटेल काही आहेत, पण हापूसच आहे हा, आणि एवढा गोड आहे. यांना आम्ही बिटकी म्हणतो आमच्या इकडे. बघा, जरा पण काहीच नाही आहे. आणि एक नंबर. तर हापूस नक्की खा कधी गावी गेला देवगडला वगैरे. आणि जर ही बिटकी जर तुम्हाला कुठे भेटली देवगडमध्ये तर ती कधीच सोडू नका, कारण ही पण तेवढीच टेस्टी आहे. तर आजचा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हवा तेवढा शेअर करा सगळ्यांना. धन्यवाद.